नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, 8 सप्टेंबर 2025 रोजी परभणी शहरातील गुलशनबाग येथे आरिब एंटरप्राइजेसचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आरिब एंटरप्राइजेसचे उद्घाटन माजी राज्यमंत्री रामप्रसाद बोर्डीकर यांच्या संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. एंटरप्राइजेसचे मालक नमोद्दीन लतीफुद्दीन नमोसेठ यांनी या दुकानाची सुरुवात केली आहे. यामध्ये electrical, solar inverter and batteries, furniture, air conditioner, washing machine, office chair, office table आदी सामान एकाच दुकानात मिळण्याचे एकमेव ठिकाण आरिब एंटरप्राइजेस अँड न्यू एंटरप्राइजेस. या दुकानामध्ये सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 9 वाजेपर्यंत अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या, नमो शेठ यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार सुरेश देशमुख, इरफान रहमान खान, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, रवी सोनकांबळे, काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष नदीम इनामदार, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भोंबळे, काँग्रेसचे बाळासाहेब देशमुख आदीसह मान्यवर, नगरसेवक, पदाधिकारी व नागरिकांनी या आरिब एंटरप्राइजला भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
नमू भाई के आरिब इंटरप्राइजेस के शुभ अवसर पर आज शहर के हमारे सभी सहकारी दोस्तों ने आके नमू भाई के 20-25 साल से जो बिजनेस में उन्होंने स्टार्ट किया था, आज उसका सही बोले तो क्या बोलते हैं उसको, ओपनिंग हुई। और ऐसा परभणी शहर के परभणी नागरिकों के लिए हर चीज़ एक ही दालन में उपलब्ध करने की उन्होंने कोशिश की वाली है. इसका लाभ परभणी नागरिकों ने, परभणी वासियों ने लेना और इस बहाने उनको दिले जान से शुभकामनाएं देता हूँ.
रुकता.
माझे मित्र आरिब एंटरप्राइजेसचे संचालक श्री नंबू सेठ म्हणजे नमूबाई यांनी आज परभणीकरांच्या सेवेत एक अतिशय उत्कृष्ट इलेक्ट्रिक घरातील लागणाऱ्या सर्व साहित्यांचं दालन, एकाच छताखाली सगळे साहित्य, असं एक अतिशय उत्कृष्ट मला वाटतं 3-4 मजल्याचं एक शोरूम इथं तयार केलेलं आहे आणि या ठिकाणी सगळे ब्रँड मिळतात. पूर्वी आपल्याला नांदेडला, औरंगाबादला ज्या घरातल्या गृहोपयोगी वस्तूसाठी जावं लागायचं, त्या सगळ्या वस्तू आता एकाच दालनात मिळणार आहेत. तर परभणीकरांची ही सोय आहे. मी नमूबाईंच्या अगोदर आभार मानतो की आपण परभणीकरांच्या सेवेत एवढं सुंदर दालन उघडलं आणि परभणीकरांना विनंती करतो की आता आपला कुठे जायची आवश्यकता नाही. काही जरी घरातली वस्तू लागेल छोट्या मोठी सगळ्या ब्रँडची, तर आपण इथं यावं आणि या ठिकाणी खरेदी करावी, एवढं बोलतो आणि यांना पुढील त्यांच्या भविष्याच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये चालू किए हैं और सभी किस्म के ब्रांड रखे हैं. बैटरी, इन्वर्टर और वाजबी दाम में दिए जाएंगे और कम से कम रेट रहने की कोशिश कर रहे हैं हम. जितना पब्लिक का फ़ायदा हो सकता है उतना करने की पूरी कोशिश कर रहे हैं. सभी लोग से गुजारिश है कि सब आकर लेके एक बार हमारे शोरूम में कदम रख कर देखिए क्या क्या सामान है, क्या सस्ता है, क्या महंगा है. सभी लोगों ने आना चाहिए मेरे हिसाब से. इंशाअल्लाह हम पूरी कोशिश करेंगे सबकी खिदमत करने की.
आज आमचे मित्र नमूभाई यांच्या आरिब एंटरप्राइजेसचा शुभारंभ झाला आहे. विविध प्रकारच्या गृहोपयोगी आणि दुकानाला उपयोगी अशा अत्यंत मोठ्या मोठ्या वस्तू यांनी इथं ठेवल्या. फ्रीज असेल, डीप फ्रीज असेल, बॅटरी असेल आणि विविध प्रकारच्या वस्तूंचा सोफा सेट असेल, अशा प्रकारचा समूह आणि एक मोठं भव्य दालन त्यांनी परभणीकरांसाठी खुल्लं केलं आहे. आणि मोठं शोरूम म्हणजे जसं की आम्हाला आणि आमच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. अत्यंत परिश्रम, संघर्ष, चिकाटी आणि मेहनत करून त्यांनी हे दालन आपल्याला उभं करून दिलेलं आहे. परभणीकरांच्या वतीनं आणि व्यक्तिगत मी आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं त्यांना यासाठी मी शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.